अरे हाड, तुझ्या बापाचे थोडीच पैसे आहेत. मला वेळा दहा वेळा विचार करून बोलत जा. हा पैसा तुझ्या बापाचा नाही, तुझ्या खिशातला नाही. आणि निवडून देण्याच्या आमिषाने जर तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये देता, नको ती आम्हाला योजना, गरज नाही त्या योजनेची तुमच्या. फक्त दीड हजार रुपया दिले तर तुम्ही आम्हाला दहा दहा वेळा उकरून काढाले. नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज लाईव्ह यायचं कारण असं आहे, एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. हा रवी राणा फेसबुकवरती साम यावरती ट्विट केलेला आहे. बघा काय आलंय, दिसते का? याच्यामध्ये असं म्हटलंय की बहिणींनी आशीर्वाद दिला नाही तर दीड हजार रुपये खात्यातून परत घेणार. याचा अर्थ जे आता लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, आता कुठं पडलेले आहेत, तर हा भामट्या काय म्हणतोय की लाडक्या बहिणीने आशीर्वाद नाही दिला तर ते पैसे परत घेणार. अरे हाड, तुझ्या बापाचे थोडीच पैसे आहेत. मला हसू येतं या गोष्टीचं. आ तू पैसे परत घेणार म्हणे. आ हे काय पैसे तुझ्या खिशातले आहेत काय? तुझ्या बापदादाची प्रॉपर्टी आहे का? तुझी कुठली प्रॉपर्टी विकून आमच्या लाडक्या बहिणीला दिलेली आहेत का? कुठलं एकर दोन एकर काय, कुठली शाळा काय, बँक बॅलन्स सगळं विकून तू आमच्या बहिणीशीला आम्हाला दिलेलं आहेत का? आणि कुठल्या हक्कानं म्हणतो रे पैसे परत घेणार? ए वेड्या, दहा वेळा विचार करून बोलत जा. हा पैसा तुझ्या बापाचा नाही, तुझ्या खिशातला नाही, हा पैसा आमच्या जनतेचा आहे. आमच्या जनतेच्या खिशातलाच पैसा टॅक्सच्या रूपामध्ये असेल, या रूपातनं जो सरकाराच्या तिजोरीमध्ये जातो तोच पैसा फिरून आपल्या या लाडक्या भगिनी म्हणून आमच्याकडे आलेला आहे. आणि मी तर कोण आहे माहिती आहे तुला? मी तर तुमची लाडकी बहीण पण नाही, मी लाडकी बहीण नाही, तरी दुसऱ्या भगिनीसाठी मी बोलते. का तर आम्ही दिव्यांग लाडके दिव्यांग नाहीत तुमचे, शिवाय विधवा निराधार महिला त्या लाडक्या भगिनी नाहीत तुमच्या, तरी सुद्धा त्यांना गरज असताना तुम्ही या योजना त्यांना दिल्या नाहीत. त्याच्यामध्ये स्पष्ट दिलंय, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना घेणाऱ्यांना याचा लाभ घेता येणार नाही. अरे दिव्यांगाला चालता बोलता येत नाही, उलट त्याला पण तुमची मदत पाहिजे. किती वेळा आम्ही आंदोलन करतोय, दिव्यांगाला दीड हजार रुपया पुरत नाहीत बाबा, सहा हजार रुपये करा, अद्याप होत नाही. ही एखादी विधवा भगिनी कमी वयामध्ये विधवा होते, तिला दोन चार दोन तीन मुलं असतात, त्याचं संगोपन कसं करील, त्याचं दोन वेळचं पोट कसं भरता येईल, ह्या खटोटप्यामध्ये माझी भगिनी असती. आणि तुम्ही डायरेक्ट म्हणताय ती ही या योजनेमध्ये बसत नाही. असो, आता माझ्या दुसऱ्या भगिनीला लाडकी बहीण केलं आणि तुम्ही काय म्हणताय आशीर्वाद द्या. काय आशीर्वाद द्यायचा रे तुला? कसला आशीर्वाद द्यायचा? आमदार करायचंय. तू आता निवडणुकीला जाणार, निवडणूक लढवायला आम्ही तुला मतदान करण्यासाठी तुम्ही आम्हाला दीड दीड हजार रुपये देऊन मिंद करता का रे? अरे पण दीड सुद्धा आमचे आहे ना. ना शिंदे सरकारने, शिंदे एकनाथ शिंदेनी त्यांची कुठला बँक बॅलन्स मधला पैसा दिला नाही. तुमच्या पगारीमधला पैसा आम्हाला दीड हजार रुपये दिलाय का? एकनाथ शिंदे साहेबांनी दिलाय का पगारीतला? अजित पवार साहेबांनी दिलाय का? देवेंद्र फडणवीसांनी दिलाय का? का जेवढे सरकारामध्ये आहेत तेवढ्यांनी कॉन्ट्रेशन करून लाडक्या भगिनी म्हणून दिलाय का? अरे वेड आहेत का तुम्ही? आमच्या हक्काचा आहे तो, आम्हाला दिला म्हणजे उपकार करताय का? आणि तुम्ही भाषा काय करताय? आशीर्वाद द्यायचा आहे. हॅड, तुम्हाला निवडून दिलं जातच नाही. आणि निवडून देण्याच्या आमिषाने जर तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये देता, नको ती आम्हाला योजना, गरज नाही त्या योजनेची तुमच्या. आमच्या या लाडक्या भगिनींना पण सांगते, तुम्ही असं म्हणू नका की यांनी आपल्याला दीड हजार रुपये दिलं, खूप मोठा डोंगर उचलाय तुमचा, अजिबात नाही भगिनीनो. हा आपल्या हक्काचा पैसा आहे आणि हे पैसा कोणाचा? सरकाराच्या खात्यात जो आहे तो त्या सरकारच्या त्या खात्यातला पैसा आपल्याला दिला जातोय. त्या आपला देश हा गरीब केल्याशिवाय ही सोडत नाही. ही काहीतरी तुटपुंजा योजना आणतील. बरं आहे ते आहे, परत आणखी धमकी दिली जाते. काय दिली? मोठ्या मोठ्या स्टेजवर सभा असतात. बंधू आणि भगिनींनो लक्षात ठेवा, जर भावाला आशीर्वाद तुम्ही दिला नाही, जर निवडून दिला नाही तर ही योजना बंद केली जाईल. काय बंद केली जाईल? काँग्रेसच्या काळातली संजय गांधी श्रावणबाळ योजना आणि चालू आहे, ती का बंद झाली नाही? तुम्ही गेले ते आम्हाला दुसरा बाप, असं कसं? तुम्ही गेले म्हणजे दुसरं सरकार येणार आहे, दुसरी सरकार योजना राबवील. पण तसं नाही. तुम्हाला काय वाटतं आम्हाला भीती दाखवली म्हणजे आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे? अरे बस करा आता, कंटाळा नाही आले का त्या खुर्चीचा? खुर्चीला एवढं चिटकून बसावं वाटतं तुम्हाला, फिरून फिरून तुमचे तेच ते चेहरे. तुमचा तुम्हीच उभा राहायचं, तुमची बायको उभा राहायची, तुमचा मुलगा उभा राहील, तुमचा नातू उभा राहील, तुमचा पंजा उभा राहील, नातरुंड पत्रुंड तुमची सगळी अं, पिल्लावळ उभा करून तुम्हाला सत्तेला मोह आहे. बस करा आता, शांत बसा. व काहीतरी दीड हजार. आणि सगळ्यात महत्वाचं भाऊ, तुम्हाला एक कळवळीची विनंती आहे. तुम्ही म्हणसाल आम्ही तुमची लाडकी बहीण झालो, पण काय सांगणार भाऊ, आम्हाला नवरा आहे ना, आम्हाला बाप आहे ना, आम्हाला भाऊ आहे ना, ते काय म्हणे सांगाल तसं आम्हाला ऐकावं लागल. आणि आम्ही जर त्यांच्याप्रमाणे नाही वागलो तुम्हाला मतदान करायचं म्हणून आमचा हेट घेतलो तर भाऊ नांदवणार नाही ना आमचा, तुमचा आ तुम आमचा नवरा नांदवणार नाही. परत त्याचं नाही ऐकलं तर मग आम्हाला तुमच्या घरी येऊन बसावं लागल. मग तुम्ही आम्हाला सांभाळणार का भाऊराया? फक्त दीड हजार रुपया दिले तर तुम्ही आम्हाला दहा दहा वेळा उकरून काढाले.
काय म्हणून की माघारी घेणार नाही आशीर्वाद दिला तर, आणि तुमच्या दाजीने आम्हाला नाही नांदवलं तर तुम्ही सांभाळणार का? सांभाळणार का तुम्ही? लाज वाटली पाहिजे. रवी राणा तर मूर्ख आहे कुठला, आमदार कसा झालाय, कुणी केलाय काय माहिती. आणि हे बघ, तुला वाटतंय ना पैसे वसुलीचं, खात्यावर टाकलेला पैसा कसा वसूल करतो ते आम्हाला बघायचंय पण. आणि माझं तर एक म्हणणं आहे बाबा, तू काय कर, तुला पैसे खरंच वसूल करायचं असेल ना तर तुझी बाईल नाचव, तिचे पैसे तिच्यावर उधळलेले गोळा कर आणि तू निवांत बस. त्या बिचारीला खरं तर ती तुझ्या चुकीमुळे ती बिचारी पडली बघ. तुझं हे तोंड असं काहीतरी बळीत हागल्याने बोलतो, तू आमदार व्हायच्या लायकीचा तर नाही. आणि आता वरून म्हणतो की आम्ही परत करू, तुझ्या काय बेंबीच्या देठाला नॅट पडलं का रे? पैसे माघारी घेतो म्हणतो, आमच्यासारख्या भगिनींना येड्यात काढतो काय? महाराष्ट्रातल्या तमाम भगिनी बऱ्याच विचारू का आणि डोक्याने आहे तुझ्यासारखा अशा बावळट नाही, ध्यानात ठेव. आणि पैसा परत घ्यायचा तर सोड. पहिलं मुख्यमंत्री महोदयांना सांगते, देवेंद्र फडणवीसांना सांगते, अजित पवारांना पण सांगते, या कुत्र्याच्या गळ्यात वेळीच पट्टा बांधा, कारण की हा कुत्रा खूप भुकतोय आणि अशाच्या भुकण्यामुळं तुम्हाला खूप त्रास होणार आहे, ध्यानात ठेवा. आणि आम्ही महिला भगिनी काय वेड्याच काढू नका. तुम्ही दीड हजार रुपये दिले म्हणून आम्हाला काय वेड्यात काढू नका किंवा मूर्खा समजू नका किंवा मिंद पण समजू नका. आणि सरकारला एवढीच विनंती आहे माझी, काल तुम्ही पूर्ण महाराष्ट्रभर बघितलं असेल, कोलकात्यासारख्या ठिकाणी एका डॉक्टर महिलेला बलात्कार करून तिला जीवे मारलं, तो विषय पूर्ण महाराष्ट्रभर आहे. आणि ही काय पहिली घटना नाही शिंदे साहेब, ही काय पहिली घटना नाही, देवेंद्र साहेब, ही पहिली घटना नाही. वारंवार ठिकठिकाणी, गावोगावी, जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, खेडोपाडी महिला माझी सुरक्षित नाही. प्रत्येक ठिकाणी असे नराधम जन्माला आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी महिलेला हाल हाल करून मारलं जातं. प्रत्येक ठिकाणी महिला बाहेर जायचं म्हणलं तर दहा वेळा विचार करावा लागतो. रात्री आठ नऊच्या पुढे बाहेर जर महिला जायची असेल तर तिला दहा वेळा विचार करून बाहेर जावं लागतं. आणि तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणून जी तुम्ही केली ना, त्यापेक्षा महिला सुरक्षित कशी राहील त्याच्यासाठी कायदा कडक करा. एखाद्या नराधमानं एखाद्या महिलेवर अत्याचार केला, तिला मारलं तर त्याला नुसत्या मेणबत्त्या पेटवून बंधूनो जाहीर निषेध न करता त्याला जागी ठेचून काढण्याची ताकद आपल्यामध्ये तर ठेवाच. पण शासनाला विनंती आहे, तुम्ही जे कायदे केलेले आहेत कडक कायदा केलेला नाही. जर तुम्ही कडक कायदे केले ना तर कुठल्याही नराधमाची कुठल्याही भगिनीकड वाईट नजर करून तिच्यावर बलात्कार करण्यापर्यंत धाडस होणार नाही.
कारण की कायदाच केलाय मोडण्यासाठी. अशामुळं बऱ्याच ठिकाणी अशा मुलींवर अत्याचार केले जातात आणि ज्या पीडितेवर अन्याय झाला तर ती पीडित जरी महिला कुण्या संबंधित डिपार्टमेंटकडे गेली असेल न्याय मागायला, तात्काळ तिला न्याय दिला जात नाही, त्याच्यावर गुन्हे दाखल केले जात नाही, त्याला शिक्षा दिली जात नाही. का तर म्हणतात की कायदा कडक नाही. शिंदे साहेब, तुम्हाला कळवळीची विनंती आहे, महिलेला संरक्षण द्या. दीड हजार रुपये दिला म्हणजे तुम्ही फक्त स्वार्थासाठी, तुमचा स्वार्थ आहे, तुम्हाला आता निवडणूक लढायचंय, तुम्हाला विधानसभा तोंडावर आली म्हणून तुम्ही भगिनीला तुम्ही तोंडावर दीड हजार रुपये देऊन तोंडावर पत्रा फिरवताय आणि इकडे महिलाचं संरक्षण बघताय का? बऱ्याच ठिकाणी महिला मरतायत, बऱ्याच ठिकाणी महिलांचा हाल अपेष्टा होत आहेत, ती बघायचं सोडलं आणि तुमच्या स्वार्थापोटी महिला भगिनीला दीड हजार रुपये देऊन लाडकी बहिणी योजना जरी केली असेल, तुमची ही लाडकी बहीण किती सुरक्षित आहे ही तुम्ही आधी पाहिलं पाहिजे. तुम्ही ग्राउंड लेवलला बघा, महिला सुरक्षित आहेत का? एखादी कन्या, एखादी मुलगी शाळकरी शाळेत जात असेल तर शाळेतून घरी कधी येईल, परत वेळेवर येते का, काय तिच्या बरोबर घडलंय का, एवढ्यापर्यंत माता भगिनींचा जीव जीवात नसतो. आणि तुम्ही काय बोलताय ह्या लाडक्या बहिणीच्या योजना, लाडकी बहीण योजना केली उत्तम, पण त्या लाडकी बहिणीचं संरक्षण तुम्ही दत्तक घेतलं पाहिजे. लाडकी बहीण सुरक्षित कशी राहिली ती बघितलं पाहिजे. आणि याच्यावर वेळीच जे नराधम महिलेवरती मुलीवरती अत्याचार बलात्कार करतात, त्यांना मारतात, त्याच्या कायद्याची वाट न बघता त्याला जागेवर फाशी कशी दिली जाईल. एखाद्याला जर जागेवर फाशी देऊन मारलं ना, परत हा नराधम जन्माला येणार नाही. आणि हा रवी राणा मूर्ख वरी काय बोलतोय की दिलेलं माघारी घेतल्या जातील पैसे, लाडक्या बहिणीचा आशीर्वाद दिला. अरे तुला आशीर्वाद कोण देतं? लाडक्या, तुला लाडकी बहीण नाही, तुला कुत्रे बी आशीर्वाद देत नाही, तू आमदार काय साधा शिपाई सुद्धा होणार नाही. आणि रवी राणा तुला दहा वेळा सांगाले, आमच्या महिलेचा नाद करू नको. दरवेळेला तुझ्या तोंडातला शब्द फाक करणं फुटून जातो, पण या तुझ्या या घाण तोंडामुळं दहा वेळा सांगाले, आता या घाण तोंडामुळं आता जर तू काय गरळ वकला तर तुला ठोकून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि सरकारला पण सांगते, हा कुत्रा बांडगुळ कुत्रा आहे, ह्याने खिशातले पैसे दिलेत का ह्याला आधी विचारा. माघारी घेऊ कुणी हक्कानं बोलतोय ही, आम्ही देताय ना आमच्या हगून काढत असाल, मग हगून काढणं म्हणजे तुम्हाला माहित आहे महाग जावं लागतं. मग आम्ही खाल्लो आणि हगलो, आता ती खायला जावं लागेल मग त्याला, लक्षात ठेवा. आणि महिलाचं संरक्षण तात्काळ वाढवा, नाहीतर आमच्या महिला एकीकरण जर झालं तर सरकारला सुद्धा महागात पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.